तर फायनली पोहोचलोय आपण विठ्ठलवाडीला.
तर मंडळी, हा रस्ता आणि आतमध्ये आल्यावर तुम्हाला बघा इथंच महादेवाचं दर्शन होईल.
आणि इकडे आता बघू शकता तुम्ही शिव विश्वशांती धाम समोर बघा किती मोठी प्रतिमा आहे महादेवांची. इकडे करून घेऊया आपण नवग्रहांचं दर्शन. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा किती मोठी महादेवांची प्रतिमा आहे बघा. महादेवांच्या वेगवेगळ्या अवतारांचं दर्शन तुम्ही इकडे करून घेऊ शकता. आणि हा रस्ता तर पूर्ण भाई गुफेतून जातो आतमध्ये. तर बघूया आतमध्ये 108 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून घेऊ. आणि हे बघा 108 ज्योतिर्लिंग. हे मंडळी, गुड मॉर्निंग, जय श्रीराम, हर हर महादेव. तर मंडळी, आता लवकरच आपला समोरून चालू होतं श्रावण महिना आणि श्रावण महिना येतो म्हणून तुम्हाला मी एक आज अशा ठिकाणी घेऊन चाललो, एक अशा महादेवांच्या मंदिरात, जो मंदिरात तुम्हाला पूर्ण 108 शिवलिंगाचं तुम्हाला दर्शन भेटेल आणि भरपूर सारे देव आहेत तिकडे. तुम्हाला सर्व देवादेवतांचं तिकडे दर्शन तुम्हाला घडणार आहे. आणि महादेवांची मूर्ती तर तिथं 22 फुटाची आहे आणि मी सुद्धा खूप एक्साइटेड आहे जायला तिकडे. आणि हा मंदिर लोकेटेड आहे पूर्ण विठ्ठलवाडीला आणि पूर्ण गुफेतून रस्ता आहे. आणि कसा कसं काय काय आहे ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि कुठून जायचं आणि कसं जायचं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि चला आता निघूया. फायनल मी तर झालोय फ्रेश, वाजले 11:30 आणि माझा भाऊ प्रथमेश तिकडे बघतोय माझी वाट. तर अजून कोण कोण सोबत आहे ते काय मला माहीत नाही, तर बघूया चला. कारण मी जिकडे पण निघतो ना तिकडे माझ्यासोबत कोण ना कोण येतोच. आणि आपला एकच काम असतो भाई, चांगल्या ठिकाणी जायचा, चांगली स्थळं आपले एक्सप्लोअर करायची आणि सर्वांना आपल्या चांगल्या मार्गाला लावायचा. तर चला मंडळी निघूयात.
तर बघा भाई थांबले इकडे मला प्रथमेश. बाबा नक्की कुठं चालले तू?
बाई तिथून कॉलेज जायचं म्हणून.
हा, त्याचा झालाय कॉलेज चालू, तर तो पण येतो आपल्यासोबत दर्शन घ्यायसाठी. तिकडे जाणार आहे तो कॉलेजला. तर चला निघायचं जाणार आहे, चला.
तर मंडळी निघलो आम्ही आणि भाऊ करतो ड्रायव्हिंग आपला. तुम्ही इकडे बघू शकता आमचा रस्ता. चला जाऊया.
तर मंडळी गाडी केली आम्ही इकडे पार्क स्टेशन जाऊन आणि आता पोहोचलो स्टेशनला. तर आता फायनल माझ्यासोबत आहे प्रथमेश आणि आपण कोण कोण येते अजून?
अजून चिन्मय आणि प्रतीक.
अजून दोन भाऊ आहेत आपल्या इकडे थांबले. तर चला बघूया, त्यांना सुद्धा भेटून घेऊया. तो आमचा इकडे मित्र एक आहे, मोबाईल मध्ये बिझी भेटलाय भाई आम्हाला इकडे तो. आणि बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कुठे आहेत?
बाकी येतोय, तिकीट काढतोय.
येता येता स्टेशनला उतरलो इकडे आम्ही आणि इकडे गेली कल्याण ट्रेन.
तर मंडळी इकडे उतरलो दिवा स्टेशनला आणि आलो प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती. आणि इकडनं आता आपल्याला ट्रेन पकडायची आहे. तर तिकडे विठ्ठलवाडीला कुठल्या कुठल्या ट्रेन जातात, तर जातात फक्त बदलापूर, अंबरनाथ आणि कर्जत आणि खोपोली या ट्रेन पकडून तुम्ही डायरेक्ट विठ्ठलवाडी स्टेशनला उतरू शकता. तर बघा ट्रेनसुद्धा आपली इकडे लागली कर्जत. तर लक्षात ठेवा मंडळी. चला निघूयात आपण.
तर मंडळी आलेली आमची कर्जत ट्रेन, तर चला आम्ही ट्रेन पकडतो मस्तपैकी.
या बघा इकडे या दोघांचा होता कॉलेज, तर हे दोघं आमच्या सोबत येत आहेत कारण का त्यांना सुद्धा त्या मंदिरात यायचं आहे. तर मी सांगितलं अशा मंदिरात जायचं आहे आपल्याला. झाले सर्वजण रेडी आणि फायनली बघा आमची ट्रेन सुद्धा निघली दिव्यावरून. चला मंडळी डायरेक्ट आता उतरतो आपण विठ्ठल स्टेशनला, कारण का विठ्ठल स्टेशनपासून जवळ एकदम मंदिर असं ऐकलंय मी, जाऊन बघूया.
हे बघा इकडे टिश्यू आहेत, त्याच्यामुळे तिकीट काढा. तर मंडळी आलो तर विठ्ठलवाडी स्टेशनवरती आणि इकडनं जायचं आपल्या वेस्ट साईडला. मला पण जास्त लोकेशन माहित नाही, मी सुद्धा पहिल्यांदा चाललोय आणि तुम्हाला सुद्धा सोबत घेऊन चाललोय. तर या बघूया आपण.
इकडनं ब्रिज, ही आपली आहे वेस्ट साईड. चला जाऊन बघूया आपल्याला कुठून कसं जायचं, तुम्हाला दाखवतो मी. तर इकडे आता भाऊ शोधतोय आमचा गुगल मॅप वरती. भेटला रे?
चला, भेटला भेटला.
किती? फक्त 1 किलोमीटर वरती आहे मंडळी, तुम्ही बघू शकता इकडनं. तर काय ब्लॉगवाले काय पण सांगतो तुम्हाला, पण मी तुम्हाला खरं सांगतो 15 मिनिटावरती इकडनं चालत. आता आपण जाऊन बघूया आणि पुढे गेला सांगतो तुम्हाला नक्की किती मिनिट लागली ते.
तर बघा उतरलं वेस्ट लाईक ब्रिजवरून, चालू इकडनं चालत चालत पुढे या रूटने बघूयात आपण आपला किती वेळ लागतो इथे. तर आहे स्टेशन विठ्ठलवाडीचा आणि इकडनं शिवसेना सकाळच्या इकडनं आपल्याला सरळ सरळ जायचंय पुढे. तर या म्हटलं आपण शोधूया लोकेशन. तर इकडे लागेल तुम्हाला कमानी आणि तुम्हाला इकडे वळायचं राईट साईडला. राईट साईडनं आपण चाललोय सरळ सरळ. आता या बघूया कुठे जातो.
तर मंडळी रिक्षाला तर आम्ही गेलो असतो, पण कसं सर्वांना रिक्षाला जाणं होत नाही, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासाठी चाललोय चालत चालत. का चालत जाणे आपला शरीराचा व्यायाम सुद्धा होतो आणि आपला जरा एरियाची माहिती सुद्धा मिळते. तर या बघूया आपण चालत चालत आम्ही इकडनं.
तुम्हाला दाखवत राहतो आम्ही रस्ते, तुम्ही बघत राहता आपला ब्लॉग. तर इकडनं लागेल म्हणेल तुम्हाला जरे मारे आईचं मंदिर आणि इकडनं तुम्हाला वळायचं डाव्या बाजूला. तर चला या बघूया आपण इकडे. तर मंडळी लागेल तुम्हाला बिल्डिंग चालता चालता आणि इकडनं तुम्हाला वळायचं डाव्या बाजूला. इकडे आहे यश ब्रास ब्रँड, या डाव्या बाजूला इकडे आतमध्ये जाऊया आपण. तर मंडळी थोडंच आतमध्ये आलो ना आपण, तर तिकडे तुम्हाला समोर इकडे महादेवाचं दर्शन होईल. तर तुम्ही बघू शकता इकडे श्री महाकाल आपले, इकडनं तुम्हाला महादेवाचं दर्शन होईल. आणि आता इकडनं आम्ही दर्शन घेऊन निघतो मंडळी पुढे. चला पुढे जाऊया.
तर रिक्षा इकडनं दर्शन करून निघलो आपण पुढे पुढे. आता या पुढे जाऊन बघूया इकडे काय काय येते, तर तुम्हाला सुद्धा दाखवतो मी. तुम्ही आपला ब्लॉग फक्त कंटिन्यू बघत राहा.
मंडळी जेवढे पण एरियात गेलो प्रत्येक एरियात इकडे बॅगेच भेटतील. पूर्ण बॅगेचा कारखाना आहे, बॅगेची दुकान आहे इकडे आणि स्वस्त स्वस्तामध्ये बॅगे भेटतात. तर तुम्हाला यायचं असेल तुम्ही इकडे बॅगे सुद्धा घेऊ शकता विकत. तर प्रथमेशला पाहिजे होती बॅग. प्रथमेश घेतो का नाही बॅग?
हो, घेऊन जाताना.
बघतो मी जाताना बॅग, त्याला बॅग पाहिजे होती एक. हा बघा, इकडे देवमातेचं मंदिर आहे आणि इकडे समोरच आहे शिवधाम. तर यात आपण शिवधाम मध्ये जाऊया.
जसं आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आणि तुम्हाला सर्वप्रथम इकडे बघायला भेटेल नवग्रह. हे बघा, इकडनं तुम्हाला पूर्ण नवग्रहाचं दर्शन मिळेल. तर इकडनं घेऊया आपण नवग्रहाचं दर्शन. बघा नवग्रह आपले. आणि इकडनं नवग्रहाचं दर्शन करून झाल्यानंतर इकडे पुढे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्याकडे शनिदेव आहेत आणि श्री हनुमंत सुद्धा आहेत. या बघूया आपण.
डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे, माथे गंगा बिराजे हो. अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे. अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे, नीलकंठ सर्पधारी हो. नाम तेरा लेते ही दुख सारे हरते, नाम तेरा लेते ही दुख सारे हरते, संकट में देव दानव तुझको ही भजते. ओम नमः शिवाय, हर हर शिवाय. ओम नमः शिवाय, हर हर शिवाय. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे, माथे गंगा बिराजे हो. अंग अंग भस्म लागे.
तर मंडळी खालून निघलो दर्शन करून, आता आपण आलोय वरच्या साईडला. इकडे इकडे वरती बघा काय ते, हे बघा विष्णू भगवान. तर हे बघा मंडळी, माझ्या मागच्या बाजूला आहे आपले प्रभू श्री महादेव. तुम्ही बघू शकता जवळजवळ 22 फूटची पूर्ण ही प्रतिमा आहे महादेवांची.
डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे, माथे गंगा बिराजे हो.
अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे. अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे, नीलकंठ सर्पधारी हो. नाम तेरा लेते ही दुख सारे हरते.
तर इकडनं दर्शन करून आलो आपण आणि तुम्ही समोर बघू शकता राधा कृष्ण.
ओम नमः शिवाय, हर हर शिवाय. ओम नमः शिवाय, हर हर शिवाय. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे. डम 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 डमरू बाजे, भोले शिव शंभुनाचे, माथे गंगा बिराजे हो. अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे. अंग अंग भस्म लागे, संग संग नंदी भागे, नीलकंठ सर्पधारी हो. नाम तेरा लेते ही दुख सारे हरते, नाम तेरा लेते ही दुख सारे हरते, संकट में देव दानव तुझको ही भजते. प्रलय जब भी आएगा तू ही तो सवारेगा, दुष्ट और पापियों को तू ही तो मिटाएगा. तू ही तो संकट में हाथ मेरा थामेगा, अंधियारी राहों पे रोशनी दिखाएगा. तन मन के कण कण से सदैव ये गूंज उठे. ओम नमः शिवाय, हर हर शिवाय, ओम नमः शिवाय. ओ मंथन के हलाहल को प्राशन किया तूने, खोल अपना त्रिनेत्र तांडव किया तूने. है कहाँ कहाँ नहीं तू कठिन ये सवाल है, कैलाश चोटी पर अखंड ही तेरा ध्यान है, स्मरण जो तेरा होता मृत्यु का उठा फेरा. जब जब जी घबराए दिल से आवाज आए, ओम नमः शिवाय, हर हर शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर शिवाय.
तर चला मंडळी, झाला इकडनं आपलं पूर्ण दर्शन करून, चला वरती जाऊया. तर मंडळी फायनल दर्शन करून निघलो आपण पुढे आणि 2 वाजता त्यांचा होतो लंच टाइम. तर तुम्ही दुपारी आला ना 2 वाजता तर तुम्हाला थोडा थांबायला लागेल इकडे, कारण लंच टाइम 2 ते 4 आहे आणि 4 वाजता पुन्हा एकदा मंदिर खोलतो. तर दर्शन घेऊन तो निघलो मंडळी पुढे आम्ही आणि जवळजवळ आलं पूर्ण तीर्थयात्रेचं दर्शन झालं इकडे. आणि बाई खरंच खूपच छान वाटलं जसं आलो ना इकडे जे आम्ही बघून तर सर्व आपलं बघायला भेटलं आणि पूर्ण तीर्थयात्रेचं दर्शन करून झाला की भाई मन तर एकदम प्रसन्न झाला. तर फायनल निघलो आम्ही आता 2 वाजता इकडनं. तर चला मंडळी, हा ब्लॉग करतो मी इथंच एंड. पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत कुठेच जाऊ नका आणि जर नवीन कोणी आपल्या चॅनल असेल तर भाईला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे ब्लॉग तुम्हाला खरंच खूपच छान भेटेल बघायला. चला मंडळी, भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, love you, take care.